हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे की आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी कुत्र्याला एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे आपला पितृदोष दूर होण्यासाठी. चला तर मग वेळ न लावता माहितीकडे वळूया. आता 10 मे 2024 वार आहे शुक्रवार. तर या दिवशी आलेली आहे अक्षय तृतीया. तर ही अक्षय तृतीया आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ आणि महत्त्वाची मानली जात असते. तर आता ही अक्षय तृतीया दरवर्षीप्रमाणे वैशाख महिन्यामध्ये शुक्ल पक्षात येते. तर हा अक्षय तृतीया हा सण 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जातो. तर आपण बऱ्याच जण या दिवशी काही वस्तू किंवा सोनं चांदी किंवा घर गाडी अशा नवीन गोष्टीला आपण खूप प्राधान्य देत असतो आणि या वस्तू या शुभ दिवशी खरेदी करत असतो. कारण या दिवशी आपण अशा गोष्टीची खरेदी केली किंवा विकत घेतल्या तर त्या गोष्टीमध्ये भर पडते. आपल्याला या वस्तू कधीच मोडण्याची किंवा गहाण ठेवण्याची वेळ आपल्यावरती येत नसते. खरं म्हणजे या दिवशी दान धर्म करण्याला पण अतिशय महत्त्व आहे, कारण आपण या दिवसामध्ये जे काही चांगलं काम किंवा दान करणं, चांगलं बोलणं अशा छोट छोट्या गोष्टी केल्या तर याचं पुण्य आपल्याला खरोखर भेटतं. आणि आपण जर या दिवशी वाईट बोललं किंवा काही वाईट काम केलं तर आपल्याबरोबर पण वाईट होत असतं. तर या दिवशी आपल्याला जी कोणती पण गोष्ट करायची ती चांगलीच करायची आहे, कारण या दिवशी आपण जे करू ते आपल्या सोबत नेहमी अक्षय राहतं त्या दिवशी. कारण आपल्याला आपल्या हातून जेणेकरून ज्या चांगल्या गोष्टी आहे त्याच करायच्या आहे, वाईट आपल्याला त्या दिवशी अजिबात कोणतीही गोष्ट करायची नाही किंवा आपल्याकडून काही वाईट होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता आपण या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू देवांची आणि माता लक्ष्मीची या दिवशी सेवा पूजापाठ आपण करतो, पण या दिवशी आपल्याला पितरांची पण सेवा आपण करतो, कारण या दिवशी ते स्वर्गातून आपल्या घरी येत असतात किंवा पृथ्वी तलावर ते फिरत असतात. आणि असं म्हटलं जातं की आपण किती पण देवदेव केला आणि आपल्या पितरांची सेवा ध्यान नाही केलं तर आपल्याला या देवभक्तीचा काहीच उपयोग होत नाही. तर म्हणून आपले पितर खुश होण्यासाठी आपल्याला त्यांची सेवा करायची असते. त्यांची सेवा केल्यावर ते आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला ते हसत मुखाने आशीर्वाद देऊन जातात आणि आपली भरभर अशी प्रगती होत जाते. म्हणून या दिवशी आपल्याला त्यांची विशेष करून पूजा करायची आहे आणि पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला काही दान सुद्धा करायचं आहे आणि आपल्याला या दिवशी अशाच काही सेवा आणि उपाय देखील करायचे असतात. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असा एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. तर उपाय जाणून घेण्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती हा माझा व्हिडिओ पहिल्यांदा नवीन बघत असाल तर कृपया आज तुम्हाला असे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. तर आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी डॉगीला म्हणजे श्वानाला, आता कुत्रा म्हणणं मला थोडंसं जरा हे वाटतं, तर मी डॉगी किंवा श्वान म्हणेन. तर आपल्याला कुत्र्याला एक वस्तू आवर्जून खाऊ घालायची आहे. तर ही जी वस्तू आहे ती त्या डॉगीला खाऊ घातल्याने आपल्या जीवनामध्ये ज्या काही समस्या, अडचणी, दुःख, विघ्न, संकटे किंवा दारिद्र्य हे सर्व प्रकारची अडचण निघून जाऊन 7 पिढ्यांचा पितृदोष नष्ट होईल. तर असा हा साधा आणि सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता बघा, पितृपक्षात किंवा अमावस्येला आपण आपल्या <clears throat> पितरांची काही सेवा आणि उपाय करतो, तर तसाच उपाय आपल्याला अक्षय तृतीयेला करायचा आहे. कारण अक्षय तृतीया ही आपल्या पितरांना समर्पित आहे. तर आता आपल्या घरामध्ये नेहमी पैशांची चणचण भासत असेल किंवा आपल्या घरात सतत भांडण तंटे वादविवाद होत असतील आणि आपल्या मुलाबाळांची प्रगती होत नसेल किंवा आपल्या घरामध्ये सतत दुःख अडचणी एक झाली की एक अडचण निर्माण होत असेल किंवा काही ना काही समस्या चालूच राहत असतील, तर अशा काही आपल्या घरामध्ये तुम्हाला समस्या जाणवत असतील तर असं समजायचं की आपल्याला पितृदोष आहे. कारण पितृदोष हा आपल्याला 3 पिढ्यांचा लागत असतो. 3 पिढ्या म्हणजे कसं, आपले सासू सासरे, त्यांचे सासू सासरे आणि परत त्यांचे सासू सासरे, असं आपल्याला 3 पिढ्यांचा पितृदोष हा लागत असतो. तर म्हणूनच पितृदोष दूर करण्यासाठी किंवा आपले पितर तृप्त होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आता बघा, विशेष करून आपले पितृ हे आपल्या मुक्या प्राण्यांच्या स्वरूपामध्ये आपल्याला ते भेट देत असतात. जसं की डॉगी, कावळा या स्वरूपामध्ये खास करून ते आपल्याला भेट देतात. तर या अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला कावळ्याची आणि डॉगीची सेवा करायची आहे. कावळ्याला कोणती वस्तू खाऊ घालावी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, ज्यांनी बघितला नसेल त्यांनी अवश्य बघा. बघा, जर का आपल्या घरामध्ये दुःख, संकट, अडचणी किंवा आपण आपलं कुठलंच महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल आणि आपल्या हातून कोणतं एखादं शुभ कार्य होत नसेल किंवा आपण जे शुभ कार्य करायला जातो किंवा गेलो तर त्यामध्ये आपल्याला अडथळे हे निर्माण होतात आणि पितृदोष जर आपल्या घराला लागलेला असेल तर आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी गव्हाच्या पिठाची पोळी आपल्याला तयार करायची आहे आणि पोळी आपल्याला तयार करून घ्यायची आणि शक्यतो शेवटची किंवा पहिली पोळी आपल्याला घ्यायची आहे. नाही जमलं तर तुम्ही एक करून हा उपाय केला तरीही काही हरकत नाही. परंतु काय करायचं, आता तुम्ही जी पोळी बनवणार आहात तिला आपलं हे जास्त तेल लावायचं नाही, कारण डॉगी जास्त तेलाची चपाती खात नाही. तर त्या चपातीला तुम्हाला एक मोहरीच्या तेलाचं बोट लावायचं आहे. मोहरीच्या तेलाचं बोट लावून त्यावर गुळाचा खडा आपल्याला घालायचा आहे, ठेवायचा आहे. ही पोळी तुम्हाला काळ्या रंगाच्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. डॉगी हा पूर्ण काळ्या रंगाचा असावा आणि तुम्हाला जर नाही शक्य झालं किंवा नाहीच मिळाला काळ्या रंगाचा तर किमान थोडा तरी असावा. पण मी इथे एक सांगेन, तुम्हाला शक्यतो पूर्ण असा काळाच इथे बघायचा आहे. काळ्या रंगाचा डॉगी आपल्याला रस्त्यावरती फिरताना दिसतात आणि ज्यांनी हा उपाय नाही केला त्यांनी त्या दिवशी एक बिस्किटचा पुडा किंवा ब्रेडचा पुडा त्या कुत्र्याला अवश्य खाऊ घालावा. आणि एरवीही शनिवारी ज्यांना शनी आहे, साडेसाती आहे किंवा ज्यांना पितृदोष आहे त्यांनी प्रत्येक शनिवारी काळ्या रंगाच्या कुत्र्याला काही ना काहीतरी वस्तू खाऊ घालावी, ब्रेड किंवा एक बिस्किटचा पुडा. आणि नाहीच मिळाला तरी त्याचा रंग काळा असावा, कारण की काळ्या रंगाच्या कुत्र्याला पोळी खाऊ घालणे हे अतिशय शुभ मानतात. हा उपाय केल्याने आपला पितृदोष हळूहळू दूर होतो. आणि ज्यांना या दिवशी शक्य नाही झालं हा उपाय करायला, आता समजा एखादी माझी ताई किंवा मैत्रीण ती एकटीच असेल आणि तिला जर पिरियड वगैरे असेल, काही अडचण असेल, समस्या असेल आणि त्या दिवशी ती हा उपाय नाही करू शकली तर केव्हा करायचा? तर हा उपाय तुम्हाला सलग 5 शनिवार करायचा आहे. फक्त हा उपाय करताना आपला मासिक धर्म नसावा हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही जर खूप कर्जामध्ये बुडले असाल किंवा कर्जातून बाहेर निघण्याचा मार्ग सापडत नसेल तर हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर दुसरा उपाय म्हणजे काळ्या रंगाच्याच कुत्र्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला दही भात आवर्जून खाऊ घालायचा आहे, कारण हा उपाय केल्याने आपल्या आर्थिक समस्या हळूहळू करत दूर होण्यास मदत होते. म्हणून आपल्याला पैशाविषयी काही अडचणी किंवा समस्या असतील तर दही भात डॉगीला आवर्जून खाऊ घालावा आणि आपल्याला आपल्या पितरांना नमस्कार करून क्षमा मागायची आहे, प्रार्थना करायची आहे. इथून पुढे मला जशी जमेल तशी तुमची सेवा करीन, मला चांगला आशीर्वाद द्या, माझ्या आयुष्यामध्ये भरभराटी येऊ द्या, अशी कळकळीने मनातून प्रार्थना करायची आहे. किंवा कुत्र्याला या दिवशी बिस्किट, ब्रेड सुद्धा आवर्जून खाऊ घालायचे आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला मनापासून अगदी हृदयातून सर्व यूट्यूब फॅमिलीला श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.